सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
परतीच्या पावसाने nashik शहर तसेच ग्रामीण भागात बरेच नुकसान झालंय. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता मंत्री गिरीश महाजन यांनी पंचवटी भागातील गोदाकाठची पूरस्थिती पाहणी केली आहे. तसेच स्थानिक व्यावसायिक काठावर असलेल्या घरांची पाहणी केली आहे. सुरक्षिततेसाठी त्यांच्या यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेशही केले. मुसळधार पावसाने व्यावसायिकांची चांगलीच तारांबळ उडाली असून बरेच नुकसान देखील झाले. यावेळी मनपा आयुक्त मनीषा खत्री, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले व मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
मागणी भाजपकडून आहे. आपल्या
केलं पाहिजे. उद्धवजी इतक्या पोटतिडकीने परवा तिथे गेले आणि ज्या भाषेत ते बोलतायत सध्या, ज्या भाषेमध्ये ते वक्तव्य करतायत, त्यामुळे मला वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे, वागलंही पाहिजे. मी काल आमच्या राऊत सामानवरही बोललो, काय काय बोलतायत ते, काय शिव्या घालतायत, म्हणजे किती असंसदीय भाषा ते बोलतायत. मी त्यांना म्हटलं, साहेब तुम्ही फक्त उद्धवजींच्या मागे मागे गेले, तासभर चालले आले, आम्ही पंधरा पंधरा दिवस फील्डवर आहोत, जरा एकदा जाऊन बघा ना, एका शेतकऱ्याच्या बंधाऱ्यावर जाऊन बघा, एखाद्या कुठे कुठे फिरून बघा. ते नाही होत. फक्त सकाळी उठलं की वाटेल तशी घाणेरडी भाषा वापरायची, शिवीगाळ करायची, याच्याशिवाय ते काही करतच नाही आहे. मागच्या वेळेला मला आठवतं, उद्धवजी प आले तिथे बघायला पूरग्रस्त परिस्थितीत, खाली उतरल्याबरोबर त्यांना लाल लाल कार्पेट, काय तर त्यांची चप्पल गाऱ्यात भरू नये, पाण्याने ओली होऊ नये. मी तुम्हाला दाखवतो पिक्चर आहे ते. म्हणजे मग आपण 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 सरकारमध्ये असताना आपण काय करत होता आणि आता विरोधात असताना आपण कोणती भाषा बोलतायत, मग कशासाठी चाललेलं आहे? म्हणजे एक भाषा त्यावेळेला वेगळी वापरायची, आता वेगळी वापरायची. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही घराच्या बाहेर पडले नाही, आता त्यावेळेचे पराक्रम तुम्हाला माहीत आहे. राऊतसाहेब बोलायला लावू नका, खिचडीमध्ये आपण काय काय केलं, आपले सगळे सवंगडी किती दिवस जेलमध्ये वर्षे वर्षे राहिले, तेव्हा आपल्याला काही वाटलं नाही. आणि आता काहीतरी घाणेरड्या इतक्या असंसदीय की आमच्या कोणी भगिनी महिला टीव्हीवर ऐकू शकत नाही अशा भाषेत तुम्ही बोलतात. मला वाटतं आता यांच्याबद्दल काय बोलावं.
दोन्ही पक्ष अजून एकत्र झाले नसले तरी मनसे आणि
ते उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. कसं बघताय त्याकडे? पुढची कारवाई आता काय? अनेक ठिकाणी असे कॉल सेंटर मिळतील बघायला मिळते उद्ध्वस्त.
नाही, मला वाटतं की काल जी रेड झाली, मी त्यावेळेला संभाजीनगरला होतो, त्या ठिकाणीच मला ही बातमी कळाली. मी सोशल मीडिया त्या ठिकाणी बघत असताना, गाडीत बसलो असताना, धरणावरून परत जात असताना एस पींची मी त्या बाबतीमध्ये माहिती घेतली, पण त्यावेळेला चौकशी सुरू होती. आज सकाळपासून मी काही माहिती घेतली नाही, पण सगळ्या दूर या बातम्या चाललेल्या आहेत. घटना अतिशय गंभीर आहे. अशा पद्धतीने जर कोणी जळगावसारख्या ठिकाणी येऊन लोकांना आणून बाहेरून आणून जर करत असतील तर त्या बाबतीमध्ये त्याची गंभीर दखल पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी घेतलेली आहे, पोलीस खात्याने घेतलेली आहे. त्यांची चौकशी सुरू आहे, त्यांची सखोल चौकशी होईल आणि अजून कोण कोण त्यामध्ये सगळे सामील आहेत कोणाकोणाचा त्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये हात आहे आणि कुठपर्यंत सगळं हे प्रकरण पोहोचलेलं आहे त्याची सखोल चौकशी सुरू आहे. सगळं अंतिम सगळं चौकशी झाल्यावरच आपल्याला त्या बाबतीमध्ये अजूनही बोलता येईल.
भाऊ, nashik nashik
या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक आजी माजी अधिकारी देखील आहेत.
I P S अधिकारी आहे.
I P S अधिकाऱ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे असं दिसतंय, I S अधिकाऱ्यांचा सहभाग आहे आजी माजी असंही दिसतंय.
जळगावच्या
नाही, nashik हे जे कॉल सेंटर आहे हे
nashikमध्ये देखील रेड पडली. हे पूर्ण राज्याचं आहे.
हां हां
पूर्ण रॅकेट आहे भाऊ. nashikच्या इगतपुरीमध्ये देखील.
तेवढा विसर्ग आहे. पैठण असेल, अनेक ठिकाणी शहरात पाणी गेलं आहे, नागरिकांना अनेकांचे संसार उघड्यावरती आलेले आहेत. तर.
जायकवाडीमध्ये मी काल आपण बघितलं असेल, मी दुपारी जायकवाडीला स्वतः धरणावरच त्या ठिकाणी गेलेलो होतो. त्यावेळेला एक लाख सत्तर हजार क्युसेसने पाणी सोडलेलं होतं, पण नंतर एवढा एवढा वाढला की तो जवळपास तीन लाखाच्या वर क्युसेसने पाणी आम्हाला सोडावं लागलं. म्हणजे रेकॉर्ड झालं. तीन लाख क्युसेसने जायकवाडीतून पाणी सोडणं म्हणजे एक रेकॉर्ड आहे. त्यामुळे खाली पैठण आहे, खाली गोदाकाठची ग्रामीण भाग आहे, गावं आहेत, पण त्यांना सगळ्यांना अलर्ट केलेलं होतं. त्यामुळे सुदैवाने कुठेही प्राणहानी झालेली नाही, फार धावपळ झाली नाही. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन सगळ्यांनी केलं, त्यामुळे पुढचा कुठलाही अनर्थ त्या ठिकाणी झालेला नाही. आता जवळपास एक लाख सत्तर हजार एक लाख पंच्याहत्तर हजार क्युसेसने पाणी आता खाली जायकवाडीतून आम्ही सोडतो. आता थोडं पाणी कमी झालेलं आहे, पाऊस कमी झालेला आहे. वरतून तर पाणी आलंच, नगरला, nashikला, अहिल्यानगरला, nashikमधून पाणी खूप गेलं, पण त्याचबरोबर जे त्या नदीपात्राच्या क्षेत्रामध्ये किंवा धरणाच्या क्षेत्रामध्ये जे पाणी झालं प्रिकॅचमेंट एरियामध्ये ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि त्यामुळे मग तीन तीन लाख क्युसेसने पाणी आम्हाला त्या ठिकाणी सोडावं लागलं. पण मी पुन्हा सांगेल की खाली कुठली कॅज्युअल्टी त्या ठिकाणी झाली नाही. चोवीस तास अधिकारी धरणावरही होते आणि पुढच्या सगळ्या ग्रामीण भागामध्ये सगळे आमचे अधिकारी तलाट्यापासून, तहसीलदारापासून, जिल्हाधिकाऱ्यापासून सगळे उभे होते.
भाऊ, अ, त्या.
आमदारांनी आज